आलेले MD Vijaysinh Deshmukh Maratha समाजाचे आहेत. अशा अपेक्षित होतं मला की आपल्या समाजाचा माणूस येतो आणि आपल्या मराठा समाजासाठी चांगलं काहीतरी काम करतो. अचानकपणे त्यांनी एकतर्फी 9 ऑक्टोबरपासून LY द्यायचा बंद केला. पहिल्यांदा मला सांगितलं की त्या ठिकाणी काही सॉफ्टवेअर अपग्रेडेशन चाललं आहे, पण एक लक्षात आलं की जाणीवपूर्वक महामंडळाचे लाभार्थी वाढू नये, जाणीवपूर्वक मराठा समाजा उद्योजक होऊ नये, ह्याची एक सुपारी वाजवण्याचं काम विजयसिंह देशमुखांना दिलेलं आहे. ज्या वेळेला हे वातावरण वाढायला लागलं त्यांनी त्यानंतर हे LY सुरू केले, परंतु त्याबरोबर काय अशा जाचक अटी टाकल्यात, त्या अटीमुळे ग्रामीण भागातला शेतकरी हा कुठल्याच योजनेचा लाभार्थी होऊ शकत नाही, हे त्यांनी कट कारस्थान त्या ठिकाणी रचलं.
नेमकं चेअरमन आणि MD यांच्यात संवाद नाही का? बोर्ड आणि MD यांच्यात संवाद आहे का?
खरं म्हणजे पद्धत अशी असते की एखाद्या MDला जर काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांनी चेअरमनला सांगणं गरजेचं आहे. चेअरमनच्या संमतीनंतर महामंडळाची बोर्ड मीटिंग आहे, त्या बोर्ड मीटिंगमध्ये मंजुरी करणं गरजेचं आहे. मी एक छोटंसं उदाहरण देतो. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री असताना ट्रॅक्टर योजना बंद केली. मी परत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी याला संमती दिली. आम्ही सर्वप्रथम बोर्ड मीटिंगमध्ये ही सगळी गोष्ट आणली. त्यावेळेला देवरा साहेब होते. देवरा साहेबांच्या सूचनेप्रमाणे बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही ट्रॅक्टर योजना मराठा समाजाला परत सुरू करण्यात यावी असा आम्ही प्रस्ताव ठेवला. एक मीटिंग झाली, दुसऱ्या मीटिंगला मिनिट्स कन्फर्म झालं आणि तिसऱ्या मीटिंगला कमी दरामध्ये ट्रॅक्टर महामंडळाच्या लाभार्थ्यांना दिलं गेलं. हा एक प्रोसिजर असतो, परंतु कुठलंही प्रोसिजर विजय देशमुख या ठिकाणी पाळत नाही आणि मनमार्जी कारभार या ठिकाणी करायला लागलेले आहेत. खंत वाटते, आपलाच माणूस, आपलीच भावकी, आपल्याच ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मराठ्याच्या विरोधामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये हा उठलेला आहे.
या बाबतीत काही बैठका वगैरे मंत्रिमंडळात झाल्या का?
या मागच्या काही महिन्यामध्ये खूप तक्रारी येत होत्या आमदारांच्या, खासदारांच्या, आणि नागपूर अधिवेशनामध्ये मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील कॅबिनेट मंत्री यांनी एक बैठक घेतली. आमदार अभिमन्यू पवारांच्या पत्राला अनुसरून, मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्या अनुसरून. त्या मीटिंगमध्ये राहुलजी कुड होते, निरंजन डावखरे होते आणि राधाकृष्ण विखे पाटील मंत्री महोदयांनी, तिकडे काही शासकीय अधिकारी होते, त्यांनी सक्त सूचना दिल्या की तुम्ही जो स्वतःचा मनमानी कारभार करताय हा चुकीचा आहे. राज्य सरकार, मुख्यमंत्री जिथं मराठा समाजाच्या योजनेअंतर्गत इतर समाजाला अशा योजना लागू कराव्यात हे सभागृहामध्ये घोषणा करताय आणि तुम्ही मूळ मराठा असूनही मराठा समाजाच्या योजनेमध्ये अशा प्रकारे अडथळे निर्माण करताय. तुम्ही बोर्ड मीटिंग घ्या, तुम्ही चर्चा करा, पण चेअरमनला विश्वासात घेऊन पहिल्यांदा जे काही तुम्ही चुकीचं काम केलंय ते सुधारावं आणि मग तुम्ही बोर्ड मीटिंगमध्ये प्रस्ताव ठेवा. अशा सूचना दिल्यानंतरही अजून त्याच्यात काही बदल झालेला नाही.
काही.